तृतीयपंथी व्यक्तीने भिक्षेच्या पैशांची मागणी पूर्ण न केल्याच्या कारणावरून रेकॉर्डवरील गुन्हेगाराच्या साथीने एका तृतीयपंथी तरुणावरच तलवार, पोल व दगडाने हल्ला करून घराचे नुकसान केल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत भारत सवाईराम, वय 28, तृतीयपंथी, रा. गजानन महाराज खोतवाडी, ता. हातकणंगले, रेकॉर्डवरील गुन्हेगार गणेश बजरंग नेमिष्ठे, वय 30, रा. चांदणी चौक, इचलकरंजी, मनीषा भरत सवाईराम, वय 36, रा. सावली सोसायटी, शहापूर अशी त्यांची नावे आहेत. ही घटना यड्राव, ता. शिरोळ येथील रेणुकानगरमध्ये गुरुवारी ता. 24 रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्रशांत सवाईराम व गणेश नेमिष्ठे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शिवीगाळ, धमकी, तलवार आणि पोलच्या हल्ल्याने तृतीयपंथीयाच्या घरावर हल्ला झाल्याने भागात भीतीचे वातावरण पसरले. या हल्ल्यात घराच्या खिडक्यांचे व दुचाकीचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी पोलिसांना तलवार मिळून आली आहे. याबाबतची फिर्याद गोविंद उर्फ सिया संजय चिकुर्डे, वय 28, रा. रेणुकानगर, यड्राव यांनी दिली. घटनास्थळावरून व पोलिसातून मिळालेली माहिती अशी, गोविंद चिकुर्डे यांना संशयित प्रशांत याने 23 जुलै रोजी फोन करून भिक्षेच्या पैशांबाबत मागणी केली. पैसे न दिल्यास शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकाराची तक्रार आधीच पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. याचाच राग मनात ठेवून दुसऱ्या दिवशीच रात्री प्रशांत याने तिघांसह चिकुर्डे यांच्या घरी पोहोचत सशस्त्र राडा करत दहशत माजवली. तलवारीसह घराच्या दिशेने येताना पाहून चिकुर्डे यांनी घराची कडी आतून लावून घेत दरवाजा बंद केला. यावेळी तिघांच्या टोळक्याने चिकुर्डे यांची मोपेड सिमेंट पोलने फोडली. घराच्या खिडकीच्या काचा आणि टीव्हीवर दगडफेक करून सुमारे 4000 रुपयांचे नुकसान केले. यामध्ये गणेश नेमिष्ठे याने हातात तलवार घेऊन चिकुर्डे खांद्यावर वार केला, तर प्रशांत याने तोंडावर बुक्का मारला. तसेच मनीषा हिने घराच्या खिडकीच्या काचा फोडून तोडफोड केली. या सर्व प्रकाराने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी पोलीस येण्याची चाहूल लागताच संशयितांनी तलकर तिथे झाडाझुडपात टाकून पळ काढला. या प्रकरणाची गंभीर दखल घेत शहापूर पोलीस पुढील तपास करत आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.